हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही सर्वांनी का विचार करत असणार की भाऊनी का मराठी कशी चालू केली, तर तुम्ही सर्वांनी मला सजेशन्स दिले होते, म्हणजे तुम्ही सर्वांनी मला विचार कळवले होते तुमच्या कमेंटमध्ये, तर मला खूप मीन्स आवडलेला आहे तो. सो मी नाही का चालू केलेला आहे की मराठी ब्लॉगिंग आपण करूया आपल्या मित्रांसाठी. तर नाही का आम्ही नाही का आता धाराखोराला चाललेलो आहे आणि चिखलदराचे जे पण ब्लॉग आहे ते तुम्हाला कमेंट्समध्ये नाही का जे मी नाही का लिंक्स दिलेले आहे पूर्ण, आणि या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला लिंक मिळून जाणार, तिथं आमचे पुरे चिखलदऱ्याचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार. ठीक आहे, तर चला चालूया नाही का धारखोरा वॉटरफॉल बघायला, म्हणजे धारखोरा धबधबा बघायला. तर पूर्ण चिखलदऱ्याचे ब्लॉग बघून घ्या, कमेंटमध्ये या फिर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर आम्हाला जाताच नाही का म्हशी मिळाल्यामध्ये आम्ही थोडा फन वगैरे केला, मस्ती केली आणि तिथूनच आम्ही थोड्या वेळात नाही का हे दृश्य बघा तुम्ही, निसर्ग एकदम खूपच एकदम छान आम्हाला असं वाटलं, हिरवंगार निसर्ग होता आणि हे हिरवंगार इतकं सुंदर असं वातावरण होतं की त्यामध्ये आम्ही पूर्ण रमून गेलो. आणि माझे मित्र पण ते समोर चाललेले आहे आणि आम्ही दोघंजणं एक बाईक घेऊन चाललेलो आहे. थोड्याच वेळात आम्ही थोडं समोर पण गेलो आणि खूप छान असे दृश्य आम्ही तिथे एन्जॉय केले. जाताच जाता थोड्या वेळात बघा आम्हाला नाही का एक दृश्य दिसलं, तर थोडं आम्ही मागं घेऊन बघितलं, तर हा मुलगा नाही का तिथं कसा गेला आम्ही विचारच केला, तर सगळे आम्ही हसत होतो. थोड्या वेळात आम्ही नाही का थोडं समोरच गेलो आणि निघता निघता नाही का आम्हाला धाराखोराचा एक नाही का असा गोटा दिसला. तिथं नाही का आम्ही म्हटलं की नाव लिहूया आपल्या MZR बॉईजचं. थोड्या वेळात नाही का माझ्या मित्रांना आम्ही नाही का पुढं पुढं चालत गेलो आणि हे दृश्य बघायला मित्रांनो खूप असे लोक वाट बघतात नाही का, असे हे दृश्य कुठं मिळणार काय. तर आम्ही हे दृश्य तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, तर आपल्या ब्लॉगला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर हे बघा हे दृश्य किती छान आणि सुंदर आहे. हे दृश्य तुम्ही एन्जॉय करू शकता, म्हणजे खूप एन्जॉयच करत आहे तुम्ही, मला तर माहीतच आहे तुम्ही ब्लॉग एन्जॉय करत आहे. आणि आपले मराठी ब्लॉग्स तुम्हाला कसे वाटत आहे कमेंटमध्ये सजेशन द्या थोडं, आणि लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करत राहा. हे दृश्य बघून मी तर खूप मीन्स हे झालेलो आहे, मीन्स खूप अलगच वाटत आहे मला हे दृश्य बघताना. आणि माझे मित्र आम्ही खूप एन्जॉय केलं. तुम्ही पण सांगा कसं वाटत आहे तुम्हाला हे दृश्य. तुमच्यासाठी खास मी हे दृश्य जे कॅप्चर केलेलं आहे आणि नाही का बघू शकता. आता आम्ही थोड्याच वेळात धाराखोऱ्यावर पोहोचणार आहे आणि खूप अंदरपर्यंत आहे, 2 या 3 किलोमीटरपर्यंत ते अंदर ब्लॉगिंग आम्ही करत गेलेलो आहे. आणि थोड्याच वेळात नाही का माझा मित्र पण एक ब्लॉग करत आहे. हा माझा मित्र आहे दत्ता, तो आणि आता ब्लॉगिंग करत आहे आणि त्यांनी थोडेसे क्लिप्स वगैरे काढलेले आहे आणि त्याची पण आम्ही क्लिप्स काढून घेतल्या होत्या, जेणेकरून त्याला पण नाही का थोड्या रील्स वगैरे बघायला मदत होणार. म्हणजे त्याची जे रील्स आहेत ते तुम्हाला नाही का इंस्टाग्रामवर मिळणार बघायला, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळून जाणार. बघू शकता हे वातावरण. धाराखोरा जाताना आम्ही खूप मजा केली, खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं तिथं त्या टाईममध्ये. आणि हे बघा तुम्ही ज्या याचा वेट करत होते, जे वाट बघत होते तुम्ही, आम्ही जे धाराखोराला पोहोचलेलो आहे. पण गाईज तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की इथं पाणीच नाही आहे. तर आम्हाला मीन्स थोडं तो खराब वाटलं, बट माझ्या मित्रांनी व्हिडिओ वगैरे बनवले, मी पण व्हिडिओ वगैरे बनवले, पण पाणी नव्हतं त्यामुळे आम्हाला थोडं खराब तर वाटलं गाईज. बट ठीक आहे, आम्हाला थोडा म्हणजे आस्वाद तर मिळाला निसर्गाचा, एक निसर्गरम्य वातावरणाचा आम्हाला एक आस्वाद तर मिळाला. बट ठीक आहे, चला गाईज, तर हे वातावरण तुम्ही एन्जॉय करा आणि तुम्ही पण ह्या आताच्या टाईमला धाराखोरा जा, बघा, एन्जॉय करा. पण आता थोडंसं सांभाळून जा, कारण की तिथं खूप पाणी असणार. सो चार पाच मित्रांसोबत जा आणि धबधब्याखाली जास्त जाऊ नका, थोडं एन्जॉय करा. तर गाईज, मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आपल्या नवीन ब्लॉगसाठी. नवीन ब्लॉग असेच तुम्हाला बघायला मिळणार. तर हा बघा माझा मित्र काय करतोय, याला थोडासा झटका आलेला आहे गाईज. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.